कवितेचं नाव बायको. जसं प्रत्येक वेळेला कवितेच्या आधी मी थोडीशी इंट्रोडक्शन देतो, तसं यावेळेला खरं तर द्यायची काही गरज नाही, कारण नावातच सगळं आलेलं आहे. त्यामुळे मी डायरेक्ट कवितेला सुरुवात करतो. तसा घाबरत नाही मी तिला, फक्त थोडासा भीतो. तसा घाबरत नाही मी तिला, फक्त थोडासा भीतो. हे माझंच नाही तर हे मी सगळ्यांच्या वतीने लिहितो. म्हणायला घेतो ना मी डिसिजन्स, नाही कुठे म्हणतो. म्हणायला घेतो ना मी डिसिजन्स, नाही कुठे म्हणतो, पण तिची मान हल्ल्यावरच तो फायनल म्हणून गणतो. हो, तुम्ही हसताय का गालात? आपण सगळे हाच कित्ता गिरवतो. हे माझंच नाही तर हे मी सगळ्यांच्या वतीने लिहितो. नाही म्हणायला असेलही पुरुषप्रधान संस्कृती, नाही म्हणायला असेलही पुरुषप्रधान संस्कृती, आणि सगळ्यांची त्यावर असेलही संमती. कितीही खोटं असलं तरी तुमच्यासारखं बाहेरून मीही असंच मिरवतो. हे माझंच नाही तर हे मी सगळ्यांच्या वतीने लिहितो. देवाने माणूस आणि स्त्रीला म्हणूनच नाही बनवले समान. देवाने माणूस आणि स्त्रीला म्हणूनच नाही बनवले समान. एकीकडे शारीरिक बळ देऊन दुसरीकडे दिले मनोबलाचे वरदान. डोक्याने कितीही म्हटलं तरी शरीर मन म्हणेल तशीच मान हलवतं. हे माझंच नाही तर हे मी सगळ्यांच्या वतीने लिहितो. आता शेवटच्या चार ओळी. As you write personal it becomes universal असं कोणीतरी आहे बोलून. As you write personal it becomes universal असं कोणीतरी आहे बोलून. नवरा बायकोचा तराजू तो बहुधा चांगलाच आहे तोलून. या ओळी आता पर्सनल नसून मी युनिव्हर्सल म्हणून फिरवतो. हे माझंच नाही तर हे मी सगळ्यांच्या वतीने लिहितो. तसं घाबरत नाही मी तिला, फक्त थोडासा भीतो. हे माझंच नाही तर हे मी सगळ्यांच्या वतीने लिहितो. Thank you.